नमस्कार. आता स्पर्धेच्या नव्या राऊंडला सुरुवात झालेली असते. श्रीच्या कानावर हेडफोन्स आणि सौच्या देखील कानावर हेडफोन आणि सौच्या हेडफोनमधून आवाज येणार, संगीत चालू असणार, गाण्यांचा आवाज येणार आणि तरीसुद्धा तिने श्री काय बोलतोय ते ओळखायचं आणि तशा त्या गोष्टी घेऊन यायच्या. तेव्हा पहिली फेरी सारंग आणि ऐश्वर्या खेळतात. सारंग ऐश्वर्याला सांगत असतो, अंशुमन विचारे यांच्या खिशात पैंजण. तेव्हा लगेच ते सगळं ऐश्वर्याला ऐकायला जात असतं. ऐश्वर्या म्हणते, अंशुमन विचारे यांच्या खिशातील पैंजण. आता मात्र इकडे जानकीला धक्का बसतो की एवढं मोठं म्युझिक कानामध्ये चालू असताना हेडफोनमधून हिला ऐकू कसं काय येतंय? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय माहीत, मला सुद्धा तोच मोठा प्रश्न पडला आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश काहीतरी गडबड आहे. सर्व स्पर्धक तेच म्हणतात की हा सारंग सांगतोय तसं जसंच्या जसं या ऐश्वर्याला कसं ऐकू येतंय, हिच्या हेडफोन्समध्ये नक्की म्युझिक चालू आहे की नाही, काहीतरी गडबड आहे. एवढा म्युझिक चालू असताना हिला कसं ऐकू येतंय हा सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. जानकीला तर मोठा धक्काच बसलेला असतो, यात ऐश्वर्याने काहीतरी घोळ घातला आहे नक्की. सौमित्र आणि अवंतिका देखील तेच म्हणतात की नक्की काहीतरी गडबड आहे, ऐश्वर्याने काहीतरी केलेलं आहे, हेडफोन बंद तरी असतील किंवा काहीतरी गडबड तिने केली आहे. तर लगेच ती धावत जाऊन अंशुमन विचारे यांच्या खिशातील पैंजण घेऊन येते. त्यानंतर सारंग दुसरी गोष्ट सांगतो, ती सुद्धा ऐश्वर्या लगेच आणते. अशा सगळ्या गोष्टी पटापट आणत असते. आता मात्र जानकीला धक्काच बसतो. जानकी एक प्लॅन करते आणि पटकन उभी राहते आणि म्हणते, सयाजी काका आले. आणि मूर्ख ऐश्वर्या पटकन मागे वळून बघते आणि म्हणते, अय्या डॅडा आले, बरं झालं माझा गेम बघण्यासाठी डॅडा आले. आणि पटकन लगेच जानकी म्हणते, याचाच अर्थ ऐश्वर्या चिटिंग करते, तिला सगळं ऐकू येतंय. आता सर्वच जण स्पर्धक तेच म्हणतात, हो हो हिला ऐकू येतंय, ही खोटं बोलते, कारण ही पटापट सगळ्या वस्तू कशा आणू शकते. आता सर्व स्पर्धक उभं राहून असं ऐश्वर्याला बोल लावत असतात. सौमित्र, अवंतिका, ऋषिकेश आणि सर्व स्पर्धक ऐश्वर्याला खूप काही बोलत असतात. तेव्हा जानकी पुढे येते, ऐश्वर्याच्या कानावरचे हेडफोन काढते आणि म्हणते, अगं तुला सगळं ऐकू येतंय, कान आहेत ना तुझ्या जाग्यावर की कापले देव बाप्पाने, खोटं बोललीस म्हणून. आता जानकीने इथे ऐश्वर्याची चोरी पकडलेली असते. त्यामुळे आता जजेस विचार करतात आणि म्हणतात, चिटिंग केल्यामुळे ऐश्वर्याचा एक गुण कापला गेला आहे, आता तो गुण जानकीला परत मिळाला आहे. आता जानकीने आपला गुण परत मिळवलेला असतो, त्यामुळे ऋषिकेशला खूपच आनंद होतो. आता मात्र ऐश्वर्याला आणि सारंगला मोठा धक्काच बसलेला असतो. आता जानकीने ऐश्वर्याची चोरी पकडून दिल्यामुळे ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या जानकीवर धावून जाते, तिच्यावर हात उचलते, तेव्हा जानकी तोच हात तिचा पिरगळून टाकते. आता मात्र सारंगला धक्काच बसतो. सारंग धावत पुढे येतो आणि म्हणतो, वहिनी काय करतेस, सोड त्यांचा हात, त्यांना त्रास होतोय. तेव्हा लगेच जानकी म्हणते, आणि जेव्हा माझ्याकडून तुम्ही माझा गुण हिसकावून घेतला तेव्हा मला नसेल का त्रास झाला?
जानकी.
मी तर काहीही केल्या नसताना तुम्ही माझ्यावर खोटा आळ घेतलात आणि माझ्याकडून गुण हिसकावून घेतलात. आता तर तुम्ही चुकी केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला शिक्षा तर मिळणारच. आता ऐश्वर्या आणि सारंगला मोठा धक्काच बसतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.